मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी संतोष शिंदे. महाराष्ट्रामध्ये आदर्श आचारसंहिता महानगरपालिकेच्या निमित्तानं लागलेली आहे. निवडणुकीची रणधुमाळी महानगरपालिकेच्या प्रभाग क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी सध्या सुरू आहे. प्रत्यक्ष 48 तास फक्त उमेदवारांनी फॉर्म भरण्यासाठी उरलेले असताना अजून सत्ताधारी पक्षांनी एकानेही आपली उमेदवारी जाहीर केलेली नाही. अजून महायुतीचं ठरलेलं नाही. महाविकास आघाडीमध्ये अलबेल आहे. इतर पक्षांचं सुद्धा फार सकारात्मक काही गोष्टी होत आहेत असं अजिबात काही नाही. आणि जेमतेम प्रत्येकाच्या ज्या काही राजकीय घडामोडी आहेत, हालचाली आहेत, पक्षांतर आहेत, हे महाराष्ट्रात सुरू आहेत, पुण्यामध्ये सुद्धा सुरू आहे. पुण्यामध्ये मी आज दिवसभर गेली 2-4 दिवस फिरत असताना आचारसंहिता खरं तर लागलेली असताना पाळली गेली पाहिजे, कारण प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे की आचारसंहितेचं पालन केलं गेलं पाहिजे. पण महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांचं मला माहित नाही, परंतु पुण्यामध्ये, पुणे शहरामध्ये खास करून आचारसंहिता महानगरपालिकेच्या निमित्तानं लागलेली सत्ताधारी स्थानिक जे इच्छुक उमेदवार आहेत ते पाळताना दिसत नाही आणि ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही आज पुणे शहराच्या मध्यवर्ती जेवढे काही प्रभाग येतात किंवा बहुतांश प्रभागामध्ये, मग दक्षिण पुण्यात असू द्या किंवा पुणे शहरामध्ये असू द्या, बऱ्याच सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांनी LED lighting असतील, वेगळ्या वेगळ्या मोफत लोकांना बोलवून त्या ठिकाणी स्कीम जाहीर केलेल्या असतील, सोशल मीडियावर सुद्धा आमच्याकडे हे वाटप आहे, आमच्याकडे ते वाटप आहे, आता सुद्धा फुकट देण्याचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. आणि एका बाजूला मग त्यांच्या उमेदवारांच्या LED screen असतील, ह्या सगळ्या सुरू आहेत. मात्र मी ज्यावेळेस आदर्श आचारसंहितेचं वाचन करण्याचा प्रयत्न केला, मी ज्यावेळेस राज्याच्या म्हणजे महानगरपालिकेचा जो ऍक्ट आहे तो थोडा तपासण्याचा प्रयत्न केला, याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की आदर्श आचारसंहिता असल्यानंतर अजूनही तुमची फॉर्म भरण्याचीच प्रक्रिया सुरू नाही. जी लोक अपेक्षित म्हणजे निवडणूक लढणार आहेत, जे अपक्ष सुद्धा निवडणूक लढणार आहेत आणि ज्यांना अजून चिन्ह वाटप झालेलं नाही, जोपर्यंत ती प्रक्रिया शेवटची होत नाही, ती आहे 2 तारखेला. त्याच्या अगोदर 30 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर तुमची स्क्रुटनी होणार, तुमची माघारी घ्यायची प्रक्रिया पूर्ण होणार, त्याच्यानंतर चिन्ह वाटप होणार आणि मग प्रत्यक्ष प्रचाराला त्या ठिकाणी सुरुवात होणार. म्हणजे तोपर्यंत ज्या काही उमेदवार असतील त्यांच्या ज्या काही प्रचाराच्या गाड्या असतील याची तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल. आज मी प्रभाग क्रमांक 27 मध्ये फिरलो, प्रभाग क्रमांक पुण्यामध्ये 28 मध्ये फिरलो, आज मी प्रभाग क्रमांक 36, 37, 38 मध्ये फिरलो, कामानिमित्त फिरलो, काही कायदेशीर बाबीची मला माहिती घ्यायची होती म्हणून फिरलो. मी बऱ्याच जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्या त्या प्रत्येक 4 प्रभागामागे एक निवडणूक आहे अधिकारी आहे. आणि माझी तमाम पुणेकरांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ गांभीर्यानं पहा. आपले जे इच्छुक नावाचे उमेदवार आहेत त्यांना इतकी गडबड आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची आणि निवडून येण्याची की आपण कायदा पाळत नाही हे त्यांना कळायला तयार नाही. कारण त्यांनी कदाचित माझी अशी धारणा आहे पोलिसांचे खिसे गरम केलेले असावेत किंवा जर कुणी अधिकारी आला तर त्याचं सुद्धा तोंड बंद करण्याचं काम त्यांनी केलेलं असावं. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम पुणेकरांसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कदाचित हीच परिस्थिती इतर महानगरपालिका क्षेत्रांमध्ये सुद्धा असू शकते. म्हणून पुण्याचे सन्माननीय पोलीस आयुक्त असतील, पुण्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी असतील, कारण ही दोन माणसं या पुण्याची लॉ अँड ऑर्डर सांभाळण्याची नैतिक जबाबदारी आहे. आणि खास करून माननीय जिल्हाधिकारी जे जिल्ह्याचे निवडणूक म्हणजे निर्णय अधिकारी आहेत, पूर्ण पॉवर त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे सुद्धा मी जी काही तक्रार केलेली आहे ती पोचलेली आहे. त्याच्या अगोदर कायदा काय सांगतो याच्यावर आपण थोडीशी नजर टाकूया. म्हणजे मी माझ्या प्रत्यक्ष चर्चेला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवात करेल. म्हणून माझी विनंती आहे, मग तुम्ही भारतीय नागरिक आहात म्हणून हा व्हिडिओ शेअर कराच, पण एक मतदार म्हणून सुद्धा आपण जागृत राहिलं पाहिजे. लोक आपली दिशाभूल करतात, जनतेची दिशाभूल करतात, फुकट वाटून त्या ठिकाणी लोकांचं मत घेण्यापर्यंत यांची मजल जाते. ज्यांना कुणाला घ्यायचे, कुठल्या पक्षाचे आहेत मला त्याच्याशी घेणं देणं नाही, परंतु ही मंडळी अजून प्रत्यक्ष प्रचार सुरू झाला नाही. तुम्ही घरोघरी एकटे दोन जाना, पण तुम्हाला 3-4 लोकांच्या वर माणसं जमवता येणार नाही. अशी जर आदर्श आचारसंहिता सांगत असेल, तुम्ही 200, 300, 400 लोक घेऊन आत्ता प्रचार सभा कसा काय घेऊ शकता?
कुठलाही प्रचार रथ काढायचा असेल किंवा तुम्हाला एखादी रिक्षा फिरवायची असेल, तुम्हाला LED स्क्रीनची ती व्हिडिओ व्हॅन फिरवायची असेल तर तुम्हाला पोलिसांची परवानगी घ्यावी लागेल, महानगरपालिकेची परवानगी घ्यावी लागेल, अर्थात निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागेल. एकाकडेही पुण्यामध्ये परवानगी नाही आणि बिंदास गाड्या फिरवतात. काय चाललंय? जागरूक नागरिक म्हणून मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता तर आहेच, राज्याचा प्रवक्ता तर आहेच, त्या अगोदर मी भारताचा नागरिक आहे, मी एक कायद्याचा विद्यार्थी आहे आणि वकील या नजरेतून जर आपण हे सगळं पाहत असू, कायद्याचा विद्यार्थी जर असेल तर मला लोकांची जागृती करणं हा माझा सगळ्यात महत्वाचा त्या ठिकाणी रोल असेल, भूमिका असेल. काय सांगते म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट 1949 आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अर्थात आणि त्याच्यानंतर रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट 1951 नुसार जर या नियमांचं जर पालन झालं नाही तर कायदेशीर कारवाई करण्याचे अधिकार हे माननीय निवडणूक आयोगाला आहे. आणि आदर्श आचारसंहितेमध्ये नियम किती कडक असतात, आदर्श आचारसंहिता काय असते, तुम्ही कायद्याचं जर पालन केलं नाही, तुम्ही जर कायद्याचं उल्लंघन केलं, नियमांचं उल्लंघन केलं तर कायदेशीर कारवाई होते. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी अर्थात जिल्हा निवडणूक अधिकारी आणि सगळ्यात महत्वाचे महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयात जे जे निवडणूक अधिकारी आरो म्हणून काम करतात आणि जे जे निवडणूक अधिकारी म्हणून भरारी पथक आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. अन्यथा तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे असू द्या, प्रत्येक जण उमेदवार असतो, पोट तिडकीनं तो आपला पक्ष किंवा आपण स्वतः निवडून येण्यासाठी जर प्रयत्न होत असेल तर मग दुसरा उमेदवार जर तुमच्या समोर अगोदरच जर प्रचार करत असेल तर तो कायद्याचं उल्लंघन करतोय. 3 तारखेनंतरच पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेच्या अंतर्गत प्रचार सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर जे काही प्रचार, रॅल्या, गर्दी हे सगळं आचारसंहितेचं भंग आहे किंवा त्यांनी परवानगी घेऊन हे सगळं केलं पाहिजे. त्याच्यामध्ये अजून मी कायद्याचा त्या ठिकाणी उल्लेख करत होतो. Representation of the People Act 1951 नुसार नियमांचं स्पष्ट उल्लंघन जर केलं आणि खास करून विशेषतः मी आज हे पत्र निवडणूक आयोगाला सुद्धा दिलेलं आहे, सेक्शन 123(1) आणि 123(3) अपमानजनक प्रचार, मनी पॉलिटिक्स अर्थात आणि व्यक्तिगत फायद्यासाठीचा प्रचार सध्या तो सर्रास सुरू आहे, कारण निवडणूक आयोगाकडून कुठल्याही उमेदवारांनी परवानग्या घेतलेल्या नाहीत. इतके दिवस तुम्ही झोपले होते का? 100 पक्ष बदलता, तुमचं चिन्ह लोकांना माहित नाही म्हणून तुम्ही काय आदर्श आचारसंहिता मोडणार का? अजिबात सहन केलं जाणार नाही. सेक्शन 125A आदर्श आचारसंहिता भंगामुळे उमेदवाराच्या अर्जावर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. आज जेवढे काही ऑब्जेक्शन घेतले गेलेले आहेत त्यांना माननीय निवडणूक आयोगाने पुण्याच्या खास करून आणि महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही त्यांच्यावर आक्षेप घ्या आणि त्यांनी जर आचारसंहितेचा भंग केला असेल त्याला उमेदवारीच भरता आली नाही पाहिजे. सेक्शन 125A नुसार तुम्ही त्याच्यावर आक्षेप घेऊ शकता. सेक्शन 175 ऑफ BNS 2023 नुसार निवडणूक प्रक्रियेत जर गैरवापर केला असेल, गैरप्रकार केला असेल तर तिथं त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते, हे कायद्यानं सांगतोय. सेक्शन 223 BNS 2023 नुसार पोलीस आदेशाचं सुद्धा उल्लंघन जर कोणी केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होते. मग जर हे सगळे प्रक्रिया असेल, जर पोलिसांकडे आपण रीतसर तक्रार केली, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार केली तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणं अपेक्षित आहे. मी आज पुण्यामध्ये प्रभाग क्रमांक 27 मध्ये फिरत होतो, 28 मध्ये फिरत होतो, कारण 27 शहराशी नवी पेठ किंवा पर्वती जनता वसाहत वगैरे या आणि 28 अलीकडं त्याच्या संबंधित तसाच प्रवास करत असताना 34, 35, 36, 37, 38 म्हणजे अर्ध पुणे दर्शन मी केलं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी त्यांच्या LED screen वगैरे लावल्यात. बघा, तुम्ही जर बारकाईनं जर पाहिलं, निवडणूक प्रक्रियेमध्ये त्या रिक्षाची परवानगी घ्यावी लागते, त्या रिक्षाकडं तसा म्हणजे RTO परवाना, बॅच वगैरे त्याच्याकडे कागदपत्र असायला पाहिजेत, स्पीकर परवाना घ्यावा लागतो, LED screen असेल, डिजिटल व्हिडिओ तुम्हाला हे करायचं, त्या गाडीसहित सगळ्यांच्या परवानगी घ्यावे लागतात. कुठल्याही परवानग्या नाहीयेत. आणि खास करून सत्ताधारी म्हणजे अजितदादाचा पक्ष किंवा अजून सत्ताधारी देवाभाऊचा पक्ष किंवा अजून कुणाचे पक्ष, अरे तुमचे चिन्ह आहेत म्हणून तुम्ही अगोदरच प्रचार करणार, हे नाही चालणार ना. असं का तुम्ही त्या पदाचा गैरवापर करताय? प्रभाग क्रमांक 37 सुद्धा काही स्थानिक उमेदवारांनी रिक्षा फिरवायला सुरुवात केली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हे सगळी प्रक्रिया अत्यंत चुकीच्या पद्धतीने होती. निवडणूक प्रक्रियेमध्ये दोष त्या ठिकाणी ठिकाणी दिसतोय आणि ही प्रक्रिया, ही पद्धत अत्यंत नैतिक जबाबदारी आहे की या सगळ्या प्रक्रियेवर त्या ठिकाणी 100% कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी जागरूक नागरिकाची गरज आहे. लोकांचं या निमित्ताने प्रबोधन झालं पाहिजे. म्हणून विनंती एक भारतीय नागरिक म्हणून की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर यासाठी करा.
इथून पुढं जेवढं मतदार म्हणून आपण जागृत राहणं गरजेचं आहे. बोगस मतदान करण्यापेक्षा, पैसे घेऊन मतदान करण्यापेक्षा जागरूक राहणं फार गरजेचं आहे. आणि आपल्या मताचा प्रचंड गैरवापर होत असेल, सध्या फुकट सगळीकडे दिलं जातंय, फुकट वाटलं जातंय, लोकांना भुलतापणा बळी, लोकांना रोजगार मिळेल इथपर्यंत ठीक आहे, त्यांनी कुणाचा प्रचार करावा, कुठं काय करावं याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. पण आदर्श आचारसंहिता बघा, आचारसंहिता लागल्यानंतर तुम्ही राजकीय पक्षाचे बॅनर त्या ठिकाणी झाकता, तुम्ही इतर सगळ्या गोष्टी झाकता, परवानगीनुसारच तुम्हाला या सगळ्या गोष्टी ओपन ठेवण्याची परवानगी आहे. असं असताना सुद्धा तुम्ही जर अशा पद्धतीनं जर गैरवापर करून LED screen असेल किंवा भोंगे असतील, अजून प्रचार सुरू झाला नाही. मला एक सांगा, जेवढे प्रादेशिक आणि राष्ट्रीय पक्ष आहेत ते जर 2-5 पक्ष सोडले तर इतर जेवढे काही उमेदवार असतील त्यांचं अजून चिन्ह वाटप व्हायचंय. म्हणजे तुम्ही सगळे धनदांडगे, पैशावाली मंडळी, तुम्ही सगळे म्हणजे घराघरी जाऊन तुम्ही पत्रक वाटायला परवानगी म्हणजे ची गरज नाही, तुम्ही प्रचार तसा, कारण 1-2 लोक असतात, पण तुम्ही जर तिथं 100-200 लोक घेऊन फिरत असाल तर तुम्ही कायद्याचा दुरुपयोग करताय, पदाचा दुरुपयोग करताय आणि हे कुठल्याही भारतीय नागरिकाला पटणारी गोष्ट नाही, मला तर नाहीच नाही. आणि संतोष शिंदे एखाद्या विषयी आकस म्हणून मी इथं चर्चा करत नाही, तर आचारसंहितेचा भंग होतोय आणि कायद्याचा विद्यार्थी म्हणून किंवा एक ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून मला ते अजिबात सहन होत नाही, खपवून घेतलं जाणार नाही. आणि कुणीही आचारसंहिता भंग होत असेल तर प्रत्येकाने तक्रारी केल्याच पाहिजेत. आचारसंहितेचा जे जे भंग करतील तुम्ही परवानगी घ्या आणि प्रचाराला सुरुवात करा. त्या बिचारे सर्वसामान्य जी माणसं आहेत ज्यांना चिन्हच मिळालं नाही, तुमचा सगळा प्रचार पूर्ण होईल आणि त्यांचा प्रचार नंतर 3 तारखेपर्यंत अजून 5 दिवस आहेत आणि फॉर्म भरायला अजून 48 तास बाकी आहेत. तो पडताळणी होणार, लक्षात घ्या, मग माघार होणार, मग चिन्ह वाटप होणार आणि मग प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होणार. त्याच्या अगोदर जर तुम्ही इतके दिवस काय केलं, मग तुम्ही झोपा काढल्या का? इतके दिवस तुमच्याकडे संधी होती, सगळ्यांनी फुकट वाटून वाटून लोकांना हे केलंय, पण सगळेच वाटणार आहेत म्हणून मी किती जास्त वाटतोय हे अजून सुद्धा सुरू आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे ते वाटत राहतील, त्याच्याबद्दल पण मला काय नाही, कारण फुकट घेणारीच लोक जास्त असेल तर काय बोलायचं. पण पदाचा, कायद्याचा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर दुरुपयोग होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. सगळ्यात महत्वाचं, मला आताच म्हणजे मी आज सोशल मीडियावर सुद्धा बऱ्याच पोस्ट टाकल्या किंवा माझे काही छोटे मोठे डिझाईन करून टाकले, मला बऱ्याच प्रभागामधून फोन आला. आता सुद्धा जनता वसाहतीमध्ये एका सत्ताधारी पक्षाचे अजून इच्छुक आहे, कुणाचीही उमेदवारी जाहीर नाही, सभा कशा काय घेतात?
सभाची परवानगी कुणी दिली? निवडणूक ते जे आरो आहेत प्रभाग क्रमांक 27, 28 किंवा कुठल्याही प्रभागामध्ये जर त्यांच्याकडे अजून सभेची, रॅलीची परवानगी घेतली गेली नसेल तर तिथले संबंधित पोलीस अधिकारी काय करतात? माझी पुण्याचे सन्माननीय पोलीस आयुक्त, अतिरिक्त पोलीस आयुक्त, डीसीपी, सगळ्या पोलीस स्टेशनचे सन्माननीय PI, ACP सगळ्यांना हात जोडून विनंती, आदर्श आचारसंहितेचं तुम्ही तंतोतंत पालन करत असाल, मला तुमच्या म्हणजे जी काही प्रक्रियेबद्दल माझा संशय नाही, पण लोकांकडून जर पाळली जात नसेल आणि तुमच्याकडे जर तक्रारी आल्या असतील किंवा तुमच्या निदर्शनास आली असेल तर कोणीही असो, आदर्श आचारसंहितेमध्ये आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे किंवा तक्रारी कमीत कमी तुम्ही आत्ताच प्रचाराच्या गाड्या त्यांच्या बंद करा ना. तुम्ही कशा पद्धतीने त्यांना परवानगी देणार? का परवानगी द्यायची? म्हणजे पुणे शहरात वेगळं आणि उपनगरात वेगळं, म्हणजे सगळ्यांनाच तुम्ही परवानगी देणार आत्ताच. आणि जे सर्वसामान्य असतात, छोटे मोठे उमेदवार असतात, सामान्य कार्यकर्ता असतात, तुम्ही त्यांना नियमांची लिस्ट वाचून दाखवणार, तुम्ही त्यांचं जगणं मरणं मुश्किल करणार. हे चालणार नाही, हे अत्यंत गैर आहे आणि हे थांबावं. 100% आचारसंहितेचं पालन झालं पाहिजे आणि पोलिसांनी जागरूक राहून निवडणूक प्रक्रियेच्या अधिकाऱ्यांनी जाऊन, मग कुठलेही शहर असू द्या, पुणे असू द्या, मुंबई असू द्या, नागपूर असू द्या, ठाणे असू द्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आचारसंहितेचं पालन झालं, कायद्याचं पालन झालं तरच कायद्याचं रक्षण होईल आणि तरच लोकशाही जिवंत होईल. नाहीतर राजकारणाचं किंवा या निवडणुकीचं व्यापारीकरण होईल आणि व्यापारी सत्तेत बसतील, सगळ्यांना विकत घेतील. हे सहन केलं जाऊ नये, आचारसंहितेचा भंग होऊ नये, एवढीच एक जागरूक नागरिक म्हणून जसं माझं मतदानाचं कर्तव्य आहे तसंच लोकजागृतीचं सुद्धा कर्तव्य प्रबोधनाच्या माध्यमातून झालं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी केला. विनंती, जास्तीत जास्त प्रत्येक पुणेकर किंवा प्रत्येक भारतीय नागरिकांपर्यंत आदर्श आचारसंहितेचं जो कोणी पालन करणार नाही, गैरवर्तन करेल, त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे. पण जागृतेसाठी प्रत्येकाकडे हा व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.